मजुरी करून परतताना मायलेकी पुराच्या पाण्यात वाहून गेल्या, मुलीला वाचवलं, आई डोळ्यादेखत दिसेनाशी झाली. हवामान खात्याच्या अंदाजानुसार गेल्या दोन दिवसांपासून अकोला जिल्ह्यात मुसळधार पाऊस बरसत आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. दरम्यान शेतात मजुरीसाठी गेलेल्या मायलेकी कमळगंगा नदीच्या प्रवाहात वाहून गेल्याची घटना मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा येथे घडल्याची माहिती आहे. यात अठरा वर्षीय मुलगी झाडात अडकल्याने बचावली, मात्र तिची आई पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली. आईला शोधण्याचे कार्य युद्धपातळीवर सुरू आहे, मात्र अद्याप त्यांचा कुठेही पत्ता लागला नाही. अकोला जिल्ह्यातील काही भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. दरम्यान मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा येथील कमळगंगा नदीला अचानक पूर आला. यात शेतात मजुरी करून घरी परतणाऱ्या मायलेक वाहून गेल्याची घटना घडली. यात त्रेचाळीस वर्षीय रेखा रमेश मते ही महिला वाहून गेली आहे, तर तर वाहून जात असताना अठरा वर्षीय मुलगी साक्षी रमेश मते ही झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात यश आले आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे कमळगंगा नदीला पूर आला होता. दरम्यान कंझरा येथील रेखा रमेश मते व कुमारी साक्षी रमेश मते या दोघी मायलेकी दुपारी एक ते दोन वाजताच्या सुमारास शेतातील मजुरी करून घरी परत जात असताना अचानक पाय घसरून कमळगंगा नदीपात्रात घसरल्याने त्या पात्रात वाहून गेल्या. दैव बलवत्तर म्हणून मुलगी साक्षी झाडात अडकली, पण साक्षीच्या डोळ्यादेखत तिची आई पुराच्या पाण्यात वाहून गेली. या घटनेत मुलगी साक्षी ही झाडाला अडकल्याने तिला वाचवण्यात गावकऱ्यांना यश आलं. तर घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्यासह आपत्कालीन पथक दाखल झाले आहे. रेखा मते यांचा बचाव पथकाकडून शोध घेणं युद्धपातळीवर सुरू आहे. रेखा मते वाहून गेल्याने गावात शोककळा पसरली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Kanjhara, Murtijapur, Akola.